कर्जत तालुक्यातील रायगड जिल्हा परिषदेच्या कोदिवले व साळोख या शाळांना रोटरी क्लब ऑफ देवनार यांच्याकडून सौर ऊर्जेचा संच भेट देण्यात आला आहे. त्यामुळे या शाळांमधील विद्यार्थ्यांची विजेची समस्या मार्गी लागली आहे. दरम्यान या दोन्ही शाळांना मिळून सुमारे दोन लाख रुपयांचे सौर ऊर्जेचे संच देण्यात आले आहेत. तर यासाठी रोटरी क्लब ऑफ देवनार यांनी पुढाकार घेतला असून शेलू गावातील रोटरियन अर्जुन तरे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या सोलार सिस्टम प्रणालीचे अनावरण कोदिवले येथील जिल्हा परिषद शाळेत पार पडले. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक कोळी यांनी रोटरी क्लब ऑफ देवनार संपूर्ण टीमचे आभार मानले. या संस्थेच्या माध्यमातून तालुक्यात गेल्या पंचवीस वर्षात अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आले आहेत. यामध्ये प्रामुख्याने शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा तसेच मुलींना सायकल वाटप करणे, महिला सक्षमीकरणासाठी पिंक ऑटो रिक्षा देणे, शाळांमध्ये ई लर्निंग प्रणाली आदींसारखे स्तुत्य उपक्रम राबविण्यात आले आहेत. या कार्यक्रमाप्रसंगी रोटरी क्लब ऑफ देवनारच्या अध्यक्षा श्रीमती अलका मुरली, रोटरी ग्रामीणचे अध्यक्ष कन्नन, ज्येष्ठ रोटरियन झंकार गडकरी, राजू जोशी, अशोक नाईक, कर्जत तालुका रोटरी समन्वयक अर्जुन तरे, सोलार सिस्टीमचे प्रणा काणेकर यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक कोळी, शिक्षकगण तसेच ग्रामस्थ उपस्थित होते.